आपली फॅमिलीकडे लक्ष न देता आज सीमेवर पळाले आहे आणि आम्ही सुद्धा त्यांना सॅल्यूट करतो.
ते सिंदूर नाव खूप सुंदर दिलेलं आहे त्यांनी आणि आपल्या सैनिकांना खरंच खूप खरोखर मनापासून सॅल्यूट.
मोदीजींनी जो आज पाऊल उचलला आहे, त्यांना आम्ही आत्मबल आणि सैनिकांना प्रोत्साहन करताय.
आमचे सैनिक 25 गेले तरी चालेल, पण आमचे भुसावळ शहरातील आमचे 50 सैनिक अजूनही तयार आहे.
इश्क है हमें सरज़मीं से।
सैनिकांसाठी आत्मबल आणि आपल्या देशाचे जे पंतप्रधान आहेत मोदीजी आणि त्यांना सगळ्यांचं आम्ही आत्मबल वाढवतोय की आज देशाचे सैनिक आज एवढ्या मोठ्या परिस्थितीत, एवढ्या मोठ्या कठीण परिस्थितीमध्ये आपल्या देशाचं रक्षण करतायत आणि एवढ्या मोठ्या भ्याडा हल्ला झाला आपल्या भारतीय नागरिकांवर, त्याच्यासाठी मोदीजींनी जो आज पाऊल उचलला आहे त्यांना आम्ही आत्मबल आणि प्रोत्साहन करतोय की आमच्यासाठी ते एवढे रात्रंदिवस सैनिकांना प्रोत्साहन करताय आणि आम्ही त्यांचे धन्यवाद कसे करायचे हे आम्ही खूप त्यांच्यासाठी कमी आहे. आज ते देशावर लढत आहेत, त्यांच्यासाठी आम्ही आज खूप मनापासून धन्यवाद.
मोदीजींनी आपल्या सैनिकांनी खूप छान उत्तर दिलेलं आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट, त्यांनी ते नाव खूप सुंदर दिले, सिंदूर नाव. आपल्या निष्पाप लोकांचा जीव गेलाय, कुंकू पुसलंय, त्याचा बदला म्हणून त्यांनी सिंदूर नाव खूप सुंदर दिलेलं आहे त्यांनी आणि आपल्या सैनिकांना खरंच खूप खरोखर मनापासून सॅल्यूट.
आज 10 ते 15 जण जरी मेले तरी आमच्या भुसावळ शहरात सीमेवर आज जायला सैनिक तयार आहे, मुंहतोड उत्तर द्यायला तयार आहे आम्ही आणि आम्ही घरातूनही त्यांचं प्रोत्साहन करू, मुंहतोड उत्तर द्यायला त्यांना आज आम्ही सुद्धा प्रोत्साहन करू. त्यानंतर सैनिकांनी आज घरातले सर्व दुःख सुख नाहीसे करून त्यांच्याकडे लक्ष न देता, आपली फॅमिलीकडे लक्ष न देता आज सीमेवर पळाले आहे आणि आम्ही सुद्धा त्यांना सॅल्यूट करतो. जय हिंद.
महिलांचा सिंदूर पुसलं गेलेलं आहे, तर सिंदूरचा हा एक परिणाम एवढा आहे की आपल्या आमच्या या महाराष्ट्र सरकार किंवा भारताचे जे सरकार आहे ते चांगलं प्रतिसाद देत आहे त्यांना. आमचे सैनिक 25 गेले तरी चालेल, पण आमच्या भुसावळ शहरातील आमचे 50 सैनिक अजूनही तयार आहे.
हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.